कुठं?
मित्रांनो, इथे आपण मॉलमध्ये आलोय. इथं आपण पुढे जा. चल.
चल.
ही दाखवतो तुम्हाला ही.
काय आहे?
ही छत्री आहे.
मित्रांनो, आम्ही मॉलमध्ये आलोय. यश छत्री आवडली.
यशला सगळ्यात जास्त आवडतो हलक आणि हलकचं चित्र दिसलं की तेव्हा काय सोडत सुट्टी देत.
बघ बरं, वर वर धर. ठीक आहे, कर बंद आता. वड. गमा नाही. 300 रुपयाला मित्रांनो, ही लय महाग आहे. 100 रुपयाला मिळते. त्याला सगळं हलकवालच आवडतंय. चल.
चल.
टोपी ठेव का घ्यायची तुला? चल मग.
चल. टोपी घेतली, हळदवाली, हळदवाली टोपी घेतली.
चल, घे घे घे, टाक, चला.
मित्रांनो, त्याला तिथं गेल्यावर स्पीकर दिसला, म्हणतो का बंद पडला? त्या माणसाला सांग काय चालू करा.
199ला. ह्याला लावून बघ बरं.
चल. बघा.
काय कपडे बदलायचे काय? काय इकडं? चला तिकडं जाऊ मम्माकडं.
असं बसायचं ही.
ए, पडशील घसरून.
असं बी आहे.
आरसा
ही वा, ही वा, काय?
बनेल आहे.
इथं काय आहे ही?
आपल्याकडे कुठले कोलगेट आहे?
ही काय आहे? ही आहे?
तेच आहे बरोबर.
ही काय? हे बी आहे.
ती बी आहे.
ही आहे, ही काय आहे?
साबण आहेत सगळं.
ही साबण आहे, हे बी साबण आहे, हे बी साबण आहे, हे बी साबण, हे बी साबण, हे बी साबण, हे
चला इकडं पुढंच बाबा.
वा,
शॅम्पू आहे ते. चल, ऑफर चालू आहे.
चालू.
334चं 259ला. कोलगेट बी 285चं 255ला.
चल.
चल, कुठं गेले मामा? बघ तिकडं.
चल.
बॅग बघ, बॅग बघ, बॅग बॅग, इकडे इकडे.
पेन्सिल आहे बाबा, ये का पेन्सिल?
पेन आहेत ते, पेन्सिल नाही.
पेन आहे.
चल.
चल.
फूड स्टेपल सॉर्टिंग करायचं आहे ताबडतोब.
चल. माझं ना, त्याचं तुझं तोंड हे काय बाबा?
हे ती टोस्टर आहे, टोस्ट बनवायचं टोस्ट. नको फिरू, चल.
हे काय उघडं?
हे ते केस स्ट्रेट करायचं. चला.
हे काय बाबा?
गाड्या मस्त आहे. कितीला आहे?
हे काय बाबा? हे काय आहे?
हो वन ह्याच्यात पिझ्झा केला, पिझ्झा ह्याच्यात केला.
आपण पिझ्झा करायचा आहे आपला.
चल घेऊ नंतर घेऊ आपण, उद्या घेऊया.
पिझ्झा करू ना आपण उद्या उद्या उद्या. हा, उद्या आल्यावर. हे काय बाबा?
तुला माहित नाही का? तू सांग काय.
हे काय कुकर आहे काय?
कुकर आहे, कुकर तुला माहिती तरी विचारतोय. चल.
हा, हे काय तुटलेली कुकर ही.
तुटलंय.
हा, तुटलेली कुकर.
काय झालं? एवढं मोठं
ह्यातनं बघा ना, तेल असं काही पापड वगैरे ठेवलं, तेल खाली येत असेल.
लय चिमटे. चला
हे घे ना, घे ना.
हे इकडे जे घ्यायचं ते घ्यायला चला.
सॉफ्ट टच आहे सगळं.
हो.
हो कम्फर्ट
माग येते हा.
पप्पा, हो का? ही
435ला आहे.
मध्ये घालायची.
छोटं पाहिजे 2 लिटर.
कितीला आहे पण? किती लिटरचं आहे?
हे बघ, हे बघ.
2 लिटरचं 435ला.
घे ना. डाणक, डाणक.
काय आहे वॉशिंग मशीनसाठी?
नमस्ते, स्टाफर सूचना उज्ज्वला मॅडम.
काय ती
ही बटन धुवायचंय.
बर्तन धुवायचं?
हा, भांडी द्यायचंय. भांडी.